नमस्कार, हर्षाच्या किचनमध्ये आपल्या सर्व सख्यांचं स्वागत. आज मी करतीये मिक्स पिठांची धिरडी. अतिशय सोपी पद्धत आणि झटपट होणारा नाश्ता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. साहित्य बघूया आधी काय काय लागतं ते. तर इथे एक कांदा चिरून घेतलाय मी, पाच सहा लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून, एक चमचा रवा घेतलाय बारीक रवा, दोन चमचे गव्हाचं पीठ आणि चण्याचं पीठ एक चमचा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांदूळाचं पीठ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाच चमचे तांदूळाचं पीठ घेते. त्यात बेसन पीठ मिक्स करूया, रवा, गव्हाचं पीठ, कांदा, लसूण आणि कोथिंबीर. हा नाश्ता गडबडीच्या वेळी आणि कुठे बाहेर जायचं असेल आपल्याला प्रवासासाठी तर डब्यातसुद्धा करून घ्यायला झटपट होणारा नाश्ता आहे. आता या पिठात मी घालतीये अर्धा चमचा हळद आणि छोटे दोन चमचे लाल तिखट. आता घालूया चवीपुरते मीठ. आता हे पीठ आपण मिक्स करून पातळ असं भिजवून घेऊया.
पीठ जाड ठेवायचं नाही, थोडं पातळच मिश्रण असलं पाहिजे. कारण कसं होतं, आपण जसे घावन काढतो ना त्याच पद्धतीने आपल्याला धिरड्या करायच्या आहे. मग त्यासाठी पीठ जाड ठेवून उपयोग नाही, पीठ पातळ करून घेतलं पाहिजे. आणि ही रेसिपी ना अतिशय सोपी आहे गडबडीच्या वेळेत आणि घरातील सर्व मोठ्यांना छोट्यांना सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. चला आता आपण करायला सुरुवात करूयात. लसूण हा ऐच्छिक विषय आहे, तुम्हाला जर हवी असली तर लसूण तुम्ही घाला, अन्यथा नाही के घातला तरी चालणारा आहे. काहींना लसूण आवडते, काहींना लसूण आवडत नाही, त्यासाठी लसूण हा ऐच्छिक विषय आहे. हवं असली तर लसूण घालायची, नको असली तर नाही घातला तरी काहीच हरकत नाही. चला तर मग धिरडी करायला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे भिडं घेतलेलं आहे. याच भिड्यावर मी घावन देखील करते आणि पटापट छान सुंदर असं हे तयार झालेलं भिडं आहे. त्यामुळे ही रेसिपी करायला काहीही अडचण येत नाही आणि पटकन होते. घाई गडबडीत मी असेन तर मी नाश्त्यासाठी हा प्रकार करते. प्रवासात कुठे जायचं असेल, कुठे काय कराय आपण बाहेर जायचं असेल, गडबड असेल आपल्याला, तर हा मेनू अतिशय सोपा आणि चविष्ट. चला आपण ना आता धिरडी करायला सुरुवात करूया. भिडं पण छान तापलेलं आहे. आता मी धिरडी करायला सुरुवात करते. हा नाश्त्याचा प्रकार पचनासाठी सुद्धा एकदम हलका असा नाश्त्याचा प्रकार हा आहे. त्यामुळे तुम्ही पण ही रेसिपी करून बघा, आवडली असेल.
तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. मुद्दाम ही रेसिपी तुम्ही करून बघा, घरातल्या सर्व सदस्यांना सुद्धा ही रेसिपी आवडेल. ही बघा धिरडी छानपैकी प्रत्येक वेळी पीठ हलवून घ्यायचे, म्हणजे खाली जाडपणा राहत नाही, पिठाला एक संतपणा येतो. वर पातळ किंवा खाली जाड जाऊन बसतं असं होत नाही, म्हणून पीठ वर खाली करून घ्यायचं प्रत्येक वेळेला. थोडंसं परतायच्या आधी धिरडीला तेल लावून घ्यावं, म्हणजे परतल्यानंतर ती बाजू भिड्याला चिकटत नाही. बघा कसा सुंदर सुरेख पातळ अशी धिरडी झालेली आहे. हे बघा असं तेल लावून धिरडी परतायची आहे. चला तर मग धिरडेची रेसिपी तयार. माझी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.